तर आता मी खात आहे पाणीपुरी. खूप दिवसांनी आणली, मला जास्त काय आवडत आहे, पण आज आणलेले आहे मी. तर खाली माचीस आणायला गेले, स्वयंपाक करायला लागले. कॅमेऱ्याला किती प्रॉब्लेम येते ते ठेवायला. स्वयंपाक करायला लागले आणि हे केलं. गोड पण आहे तर कोणते, तिखट पण आहे कोणते, हे गोड आहे. स्वयंपाक करायला गेले आणि बघते तर माचीस संपले होते आणि लायटर आहे तो बंद पडलेला, लायटर काय आणलेला नाही आहे मी अजून. आणि मग कशाचं काय, खाली गेले, जवळच्या दुकानात गेले, पण म्हणतात ना आपल्याला जेव्हा गरज असते तर आपल्याला काय भेटत नाही. तसंच झालं, गेले मी जवळ, पण काय मला माचीस भेटले नाही, मला लांब जावं लागलं. तिथल्या पण एका दुकानात गेले, तिथं पण काय मला भेटलं नाही. अजून मग लांब थोडं पुढं जावं लागलं, मग थोडंसं उशीर झाला. मग म्हणलं की चला आज पाणीपुरी आणूया. खूप दिवसांनी, म्हणजे मला आठवत पण नाही मी लास्ट पाणीपुरी कधी खाल्ली असेल, कारण काय मला जास्त पाणीपुरी आवडत नाही. आता मी भांडे काय भरवणार नाही, आणले होते मी पहिला आणि डब्बा, आता काय भरवणार नाही, कॅरी बॅगमध्येच हे करणार आहे. परत घासायचा का एवढा सर्वांना बेस त्याला एकत्र करून घेते. टाकते ह्याच्यात. बटाटा काय म्हणतात त्याला, रगडा ना, काय म्हणतात मला सांगा, मला माहीत नाही ह्याला काय म्हणतात, रगडा म्हणतात वाटतं. नंतर एवढी एडी का खरंच म्हणजे नाही माहिती. मस्त तर खाते. लय पाणीपुरी लवर असतात, पण मी नाही पाणीपुरी लवर, पण आज खाते. पहिल्यांदा गोड खाते, नाही तिखट दोन्ही मिक्स खाते.
Friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त मजेत असते. तर आता आपण करणार आहे शेंगदाण्याचे लाडू. तर शेंगदाण्याच्या लाडूसाठी पहिल्यांदा लागणार आहे कढई. आणि मी <coughs> खाली गेले आणि पहिल्यांदा माचीस घेऊन आले, कारण त्या माचीसच नव्हतं. नंतर लायटर करायचं यूज करत, तर हो लायटर करते मी यूज, पण काय झालं, लायटरच खराब झाला, चालतच नाही अजिबातच लायटर. म्हणून मग हे केलं, बाहेर गेले, घेऊन आले लायटर पहिल्यांदा. तुम्ही ना माचीस हॉलमध्ये माचीस. तर म्हणलं की सकाळचं हे खावं लागतंय. बघा केवढं बॉक्स आहे. अगोदर 5 रुपयाला भेटायचं, आता 10 रुपयाला झाला आहे. एवढे ऑलरेडी संपलेले आहेत. अगोदर कोण कोण माचीसची अशी गाडी करायचं, असं आपण बघ, असं अशी गाडी, परत हे दुसरं, तिसरं, परत हे चौथं, हे अशी गाडी कोण कोण आम्ही करायचो, कारण की अगोदर भरपूर करायचं अशी लाईन आणि अशी लांब लचक न्यायची गाडी. ट्रेन म्हणायचो, ट्रेन, रेल्वे, रेल्वे, रेल्वे. तर रेल्वे पण माहीत नसायची ना, रेल्वेत बसायचं तर माहीतच विषयच नव्हतं, पण रेल्वे गाडीच माहीत नव्हती. तेव्हा मग <coughs> टीव्हीमध्ये वगैरे बघितलेलं, तेव्हा मग रेल्वे गाडी करायची. कोण कोण करायचं मला नक्की सांगा, ते टाकून देणार तुम्ही. सर्दी ठसकून ठसकून येतं, पर जारच केले मला. तर काड्या तर बघा काय मोजके आलं की अवघड आहे बाबा.
माझं मलाच हे वाटतं नका असं कमी, पाय वगैरे दुखतात आहे ना, म्हणून मग असं रक्त कमी वगैरे वाटतं असल्यामुळं, म्हणून मग म्हणलं की आता लाडू करूया, कारण काय आपली काळजी आपणच घेतली पाहिजे ना. हेल्थ गोड तर आपण गोड, नाही तर कशाचं काय. त्या माणसाला म्हणलं चांगलं शेंगदाणा तर नसलं तर पहिला तर निघला खराब. तर बघा म्हणलं, म्हणलं चांगलं आहे. चांगले आहेत म्हणला, तर ठेवला विश्वास, आले घेऊन. पटपट पटपट भाजते, पण लगेच थंड वगैरे काढलं. त्या दिवशी गुळ आणलेला आहे. मी कॅरी बॅग ठेवायला एक मोठी अशी पिशवीच केलेली, कारण ते कॅरी बॅग लागतं, ते कचरा टाकायचा म्हणल्यावर कॅरी बॅग लागतं. संध्याकाळी करणारे डाळ भात, त्यासाठी आहे ना ते पण करून घेईल. भात टाकून घेते, तोपर्यंत भात होईल आणि तिकडे लगेच भात. मी वरण आता डायरेक्ट असं नाही करून घेत, नाही का, वरण डाळ शिजवते आणि मग त्याला फोडणी वगैरे देते डायरेक्टच. जिरे, मोहरी, हळद, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर असेल तर ते डायरेक्टच फोडणी, टोमॅटो डायरेक्ट फोडणी द्यायची. तांदूळ घेतले.
आज पाणीच घेतलं नाही, लय पाणी कोरडं आहे. जपून वापरावं लागेल. हसायला येते. सर्दीचा खोकला डेंजर आहे. सर्दी होऊन नका देऊ. आपल्या हातात नसतं सर्दी होऊन द्यायचं नाही द्यायचं, पण काय करायचं ना, होतेच आहे. कंटिन्यू व्हिडिओ करा. चला, परवा परत चाललेली बाहेर. अजून तर तेच फिरलं, तेच फिरून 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 दुखणं आलेलं आहे आणि आता परत परवा चालले. हो, पण बाहेर जायचं सोडायचं नाही, फिरायचं सोडायचं नाही, फिरत राहायचं, एन्जॉय करायचं. बाहेर गेलं ना बरोबर माइंडसेट असं हे होतं, फ्री होतं माणूस एकदम. दुखत असो खुपत असो पण बाहेर फिरायचं सोडायचं नाही, जायचं बाहेर. मेन मुळात कोणते हे नाही सोडायचं, प्रयत्न नाही सोडायचे, प्रयत्न करत राहायचं. 1 किलो शेंगदाण्याचे मी करत आहे लाडू 1 किलो. कारण की तुम्हाला तर पहिल्यापासून माहिती आहे, मला बाहेरचं खायला किती आवडतं. असं नाही मी खात नाही म्हणून, खाते पण मला असं जास्त आवडत नाही बाहेरचं खायला. डायरेक्ट मग केलं तर डायरेक्ट हॉटेलमध्ये जेवण, नाही तर मग नाही, तसं आवडतच नाही. तर चला मग कंटिन्यू व्हिडिओ करा. मी तुम्हाला आता व्हिडिओ खूप मोठा होईल, पुढचे पुढचे प्रोसेस तुम्हाला दाखवते, तुमच्याबरोबर नक्की शेअर करते मी कसे लाडू केले ते. तर चला.
तिथं शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत, दिसतच आहेत. आणि तिथं गूळ पण. चला तर गूळ झालेला आहे मेल्ट करून आपण आता टाकून घेऊ पाका ह्याच्यामध्ये. जसं आपल्याला लागेल तसंच आपण टाकून घेऊ, एकदाच नको, मग व्हायचं पातळ. तर शेंगदाणे कुठून आणायचे. गरम आहे म्हणून मी ह्याने हलवून घेते. मिक्स करून घेते सगळं. आपलं तर आता एवढं आहे, तुम्हाला दाखवते. इथं झालेलं तर मी इथं हवेला ठेवलेलं आहे, मस्त झालं ते. गार झालं की त्यांना मी मळून घेते. आता पाक उरलाय म्हणलं तुम्ही म्हणता ना आता काय करणार तू, तर तुम्ही पाक उरलाय म्हणलं तर मी करणार गुलगुले, मस्त गुलगुले करणार आहे. चला तर आता आपण घेऊया गुलगुलेचं मळून. आता उरलेल्या पिठाचं आपण उरलेला तर गूळ उरल्या म्हणजे आपण टाकून तर काही देऊ शकत नाही, बरोबर. त्यासाठी आता आपण हे करणार आहे, गुलगुले गुलगुले करायचं ठरवलं आता मी. गुलगुले पण आपण 2 दिवस खाऊ शकतो, छान लागतात. जेवढे शिळे होते ना तेवढे छान लागतात. बस परत लय होते ना. बस झालं. बडीशेप पण आहे, थोडीशी टाकते, जास्त नाही पण थोडी. नंतर मीठ, कोणताही गोड पदार्थ असो मीठ टाकायचं.
माझे नख कधीच वाढत नव्हते, आता खरं लय छान वाढले ते, म्हणून मी आता वाढवणार आहे. बघू किती दिवस टिकते ते, किती दिवस टिकते ते बघू. आता वाढतच नव्हते अजिबात. पाणी नाही आहे, मी भरपूर काय काय करायला लागलेले, एक्स्ट्राचं डोकं भरपूर चालवायला लागलेले आज. गरम आहे, सहन होत आहे थोडं पण नाही पण आहे. आता बघूया, कारण काय पहिल्यांदा गुळवणी करून हे केलं नाही तर गार गुळातच शक्यतो हे करते. पण गुळ पहिल्यांदा मेल्ट करून घेतला, म्हणजे आपली काकवी कशी असते, काकवी गुळाची काकवी, तसं मेल्ट करून घेतला आणि मिक्स करून. गुलगुले प्रकार कोणाकोणाला आवडतो कमेंट्समध्ये सांगा मला. खूपच गोड दिसणारे होणार आहेत वाटतं मला, अंदाज आहे माझा. खूपच चॉकलेटी दिसते कारण की आणि एकटीचं काय कारभार चालला माहिती, खूपच कारभारपणा करते. जाऊ दे.
मीडियम. तर चला मग आता भांडी पडलेली आहे, तुम्हाला दाखवते भांडी. बघा राहाडा माझा. तर भांडी पडलेली आहे, तर मी पहिल्यांदा भांडी घासून घेते, नंतर हुलहुले करते, नंतर मग जेवण वगैरे करते, कारण माझं जेवणाचा पण टाईम झालेला आहे. आणि मग आता काही कंटिन्यू व्हिडिओ नको करू, आता एंड करा. मी आता काही दाखवणार नाही आहे काय केलं काय नाही, आता तुम्हाला तर सर्व दाखवलेलंच आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला बाय.